शेतकरी आणि कष्टकरी स्त्रियांचे प्रश्न कथा सांगणार आहे, तर ती पूर्ण ऐका. राधाबाई गावातील एक कष्टकरी शेतकरी स्त्री होती. तिचं आयुष्य सकाळपासून संध्याकाळपर्यंत शेतात राबण्यात जायचं. तिच्या कष्टाने शेतातील पीक चांगलं यायचं, पण निसर्गाच्या लहरीपणामुळे कधीकधी तोटाही सहन करावा लागायचा. एका वर्षी दुष्काळ पडला आणि सगळ्या शेतकऱ्यांसाठी तो गंभीर प्रश्न बनला. राधाबाईने पाणी वाचवण्यासाठी झाडांना हाताने पाणी घालण्याचा प्रयत्न केला, पण पाऊसच न आल्यामुळे पीक करपलं. कर्जाचं ओझं वाढत होतं. घर चालवणं अवघड होऊ लागलं. दुष्काळाच्या काळात एक सभा झाली, जिथे शेतकरी आणि कष्टकरी स्त्रियांच्या समस्यांवर चर्चा झाली. राधाबाईने धाडसाने आपली व्यथा मांडली. तिने सांगितलं, आपल्या मेहनतीचं फळ मिळावं, पण निसर्गावर अवलंबून राहून कधीकधी नशिबाचा मार सहन करावा लागतो. सरकारने किमान पाणी व्यवस्थापन, कर्जमाफी आणि योग्य किंमत यासाठी पुढाकार घ्यावा. राधाबाईचं बोलणं सगळ्यांच्या मनाला भिडलं. सभेमुळे सरकारपर्यंत प्रश्न पोचले आणि शेवटी काही योजना सुरू झाल्या.
राधाबाईला वाटलं,
कष्टाचे दिवस आहेत, पण संघर्षानेच परिवर्तन घडतं. या कथेतील शेतकरी आणि कष्टकरी स्त्रियांचे प्रश्न या प्रश्नाशी संबंधित असाल तर जाताना रामकृष्ण हरी म्हणा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.